नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हरी ठोंबरे, आपला शेतकरी मित्र. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका शेतकरी मित्राच्या प्लॉटमध्ये उभे आहोत आणि या प्लॉटमध्ये सद्यस्थितीला बाग भरपूर प्रमाणात निघालेली आहे, फ्लॉरिंगमध्ये आहे, बाग निघणंसुद्धा चालू आहे. परंतु गेल्या 4 ते 5 दिवसापासून मला अनेक शेतकऱ्यांचे फोन येत आहे की सध्या जवळजवळ सगळ्या बागा निघालेल्या आहे, परंतु त्या बागांमध्ये आता तण व्यवस्थापन कसं करायचं, अनेक शेतकऱ्यांनी त्या बाबतीत विविध प्रश्न विचारलेले आहे. थोडक्यात आपण हे तण व्यवस्थापन कसं करता येईल याचे आपण एक दोन पर्याय काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला बाग भरपूर या ठिकाणी फ्लॉरिंगमध्ये असल्यामुळं आणि नुकताच पाऊस झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी भरपूर पाऊस झालेला होता, मागच्या महिन्यामध्ये सुद्धा पाऊस झालेला आहे. या पावसामुळं आज बागांमध्ये पावसाळ्यासारखी तणाची व्यवस्था आपल्याला त्या ठिकाणी तण निघालेलं दिसून येतं. अनेक बागांमध्ये पाय ठेवण्यासाठी जागा नाही एवढं तण आपल्याला त्या बागांमध्ये दिसून येत आहे. परंतु सध्या बागेची सेटिंग होईपर्यंत शक्यतो आपण या ठिकाणी बागेमध्ये कुठलीही मशागत जर नाही केली तर ते आपल्यासाठी फायदेशीर ठरेल. कारण आपण मशागत केली तर आपल्याला त्या ठिकाणी बुरशी वाढण्यास बागेमध्ये सुरुवात होईल आणि त्याच्यामुळं आपल्या बागेमध्ये गळ दिसेल. दुसरा पर्याय, आपण दोन्ही बेडच्या मधोमध जे गवत आहे किंवा जे तण आहे हे असं जरी ठेवलं तरी चालतं, परंतु जे बेडवरती जर गवताची त्या ठिकाणी उंची वाढत असेल तर तशा ठिकाणी बेडपासून जवळजवळ 4 ते 5 इंच गवत सोडून वरचेवर आपण त्या ठिकाणी कट करू शकतो, जेणेकरून जमिनी लेवलपासून सुद्धा आपण गवत जर त्या ठिकाणी नाही कट केलं तर आपल्यासाठी ते फायदेशीर राहील. आणि तिसरा पर्याय या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांनी विचारला की बागेमध्ये तणनाशक घेतलं तर चालेल का? शक्यतो तणनाशक जवळजवळ बागेची सेटिंग होईपर्यंत आपण त्या ठिकाणी टाळलेलं योग्य राहील किंवा त्या ठिकाणी बागेमध्ये आपण कटरच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही गवत कट करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.